नाहीये, धनुष्यबाण देखील टिकवायचा आपल्याला, कसं बघता या सगळीकडे?
हे एनडीटीव्ही खाली घे.
खरं तर धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशनच्या वतीनं होणारा चैत्र नवरात्र नवरात्र उत्सवाला दरवर्षी आम्ही येत असतो.
सर समोर.
मागच्या वेळेससुद्धा आम्ही आमच्या सर्व नगरसेवकांसह या ठिकाणी दर्शनाला आलो. अत्यंत जागृत असं स्थान आहे आणि खरं तर साकडं घालायला आलो की ह्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी घोषणा केली आहे की चारशे पार, आणि खऱ्या अर्थानं Maharashtra त आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की Maharashtra पंचेचाळीस प्लस जागा देईल, तर तेच साकडं घालायला आज ह्या देवी मातेकडे आम्ही आलो आहे.
सर देवी
धनुष्यबाण सुटू नये यासाठी काय प्रयत्न करणार? का तर आता गोडसेनंतर तुमचं नाव पुढे येतंय, शिवसैनिकांमध्ये तुमचं नाव चर्चेचं आहे आणि भुजबळ यांना देखील आता त्या सीट दिली तर कुठं तर धोक्यात जाईल असं देखील समोर येतंय.
समोर नाही, मला असं वाटतं की देवीकडे आम्ही एकच प्रार्थना केली आहे की हा धनुष्यबाण हा साधासुद्धा धनुष्यबाण नाही, हा धर्म आमचे जे आमचं हृदय सम्राट आहेत आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण आहे आणि हा टिकलाच पाहिजे. हा रामाचा धनुष्यबाण आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघ हा लो शिवसेनेला मानणारा लोकसभा मतदारसंघ आहे. इथला जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा आहे. आजपर्यंत इथं शिवसेनेचेच खासदार निवडून आले आणि लाखोंच्या मताने आले, त्यामुळे हा धनुष्यबाण नाशिकमध्ये नक्की टिकेल अशी मला खात्री आहे.
नगरसेवक फोडून तुम्ही थेट आता शिंदेच्या शिवसेनेत आले होते, त्यावेळेस त्यावेळेसची ताकद आणि अजून देखील तुमची त्या पद्धतीचं काम करण्याची प्रक्रिया, विरोधी पक्षनेते असतील या जिल्हाप्रमुख म्हणून शिवसेनेने तुमच्याकडे जिम्मेदारी दिली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात लोकांचं मत आहे की चांगला एक या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार पाहिजे, सुशिक्षित उमेदवार म्हणून तुमच्याकडे देखील लोक बोट दाखवत आहेत.
सुशिक्षित उमेदवार.
मला असं वाटतं की हा निर्णय सर्वस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि जी काही महायुतीची सुकाणू समिती आहे यांचाच आहे, याबद्दल मी बोलणं योग्य होणार नाही.
सर, महायुतीकडून जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर हेमंत आप्पा नाराज होतील का आणि त्यांची मनधरणी करण्यासाठी आणि महायुतीतील भुजबळांची मनधरणी करण्यासाठी काय नेमके प्रयत्न मुख्यमंत्र्यांचे असतील?
मला असं वाटतं की हेमंत आप्पांसाठी मी स्वतःच आग्रही आहे, त्यामुळे नाराज होण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, कारण गेली पंधरा दिवस हेमंत आप्पांसाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि राहिला विषय भुजबळ साहेबांचा, त्यांचेसुद्धा आमचे अत्यंत जवळचे संबंध आहे. बघा, तिकीट मिळण्यापुरता किंवा संधी मिळण्यापुरता ही कॉम्पिटिशन असते, पण यानंतर मात्र महायुतीचा उमेदवारच निवडून आला पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
महायुतीचा धर्म पाळला जावा, मात्र विद्यमान सीट आहे या ठिकाणी, ती सीट जर गेली तर किती मोठं नुकसान होऊ शकतं या ठिकाणी शिवसेनेला देखील आणि त्या तर
युतीचा धर्म पाळणार आहात का नाशिकमध्ये?
नाही बघा, उत्तर Maharashtra त ही एकमेव सीट शिवसेनेची आहे, त्यामुळे उत्तर Maharashtra त शिवसेनेचं अस्तित्वच या सीटवर अवलंबून आहे. नाही तर एवढा हट्ट धरण्याची आवश्यकता नव्हती. आणि मला असं वाटतं की माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दादा असतील, हे निश्चितपणे समजावून घेतील, कारण शेवटी हा महायुतीचा धर्म सगळ्यांचाच आहे आणि त्यामुळे प्रत्येकाचं अस्तित्व असलं पाहिजे. ही सीट शिवसेनेची आहे, शिवसेनेला मानणारा वर्ग इथं आहे, त्यामुळे या सीटसाठी आम्ही आग्रही आहोत, आजही होतो आणि उद्याही राहू.
कामाला लागा असं देखील गोडसेला सांगितलं होतं. त्या मागे देखील तुम्ही स्वतः असतील, सुहास कांदे असतील, दादा भुसे असतील, ते देखील मानधरणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा असतील, ठाण्यात देखील चार ते पाच वेळा येऊन गेलं.
ठाण्यात
काय वाटतं, ते शक्ती प्रदर्शन पण होतं, मात्र कामाला लागा असा शब्द फक्त दिलेला आहे तुम्हाला.
मुख्यमंत्र्यांनी
सर्वांना?
काम मला वाटतं शिवसैनिक सैनिकांना कामाला लागावे सांगावंच लागत नाही, कारण शिवसैनिक हा चोवीस तास रस्त्यावर असतो. शिवसैनिक हा एकमेव असा कार्यकर्ता आहे ज्याला कुठल्याही निवडणुकांची गरज पडत नाही. शिवसैनिक हे कायम कामातच असतात, त्यामुळे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून शिवसैनिक कधीच काम करत नाही.
नाशिकच्या काय महत्त्वाच्या समस्या आहेत जे
करणार आहात? कारण अ, नाशिकचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये.
नाही, खरं तर मी तुमच्याच माध्यमातून ऐकतोय, पण मंदिरात आल्यानंतर देवाचं दर्शन हे झालंच पाहिजे. ठाण्यात आल्यानंतर भाईंना भेटलो नाही असं कधी झालं नाही, त्यामुळे भाईंना तर भेटायला मी नक्की जाईल.
आज सकाळपासून तुम्ही नाशिकवरून निघाले होतात. मुख्यमंत्री सकाळी अकरा वाजता भेटणार होती. काय नेमकं बोलणं झालं, कधीपर्यंत भेट होईल?
नाही, असं काही माझं बोलणं नाही झालं आहे, परंतु मी ठाण्यात आल्यानंतर कायम भाईंना भेटतो. भाईंचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, आपल्यालाही माहिती आहे. नाशिकमध्ये आम्ही सर्वजण केवळ भाईंच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलो आणि इथं आल्यानंतर भाईंना भेटलंच पाहिजे हे आमचं गणित आहे. त्यामुळे भाई कुठे असो त्यांना भेटल्याशिवाय तुम्ही काही जाणार नाही.
तुम्हाला बोलवलं होतं असं समजलं होतं?
नाही, आमचं तर नेहमीच बोलणं होतं आणि आम्हाला तर खरं नाशिकच्या जागेबद्दल भाईंशी बोलायचं आहे की नाशिकची जी जनता आहे, आम्ही तर गेली पंधरा दिवस सारखं भाईंशी बोलतोय. आमचे हेमंतप्पा गोडसे यांना घेऊन मी स्वतः या ठिकाणी आलो होतो, आमचे सर्व पदाधिकारी होते. आणि हा आता आपण बघतो की निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळे भाईंशी बोलून नाशिकमध्ये नक्की काय आहे हे सुद्धा आम्हाला मांडायचं आहे.
सर,
नक्कीच शहरी भागात असेल, ग्रामीण भागात तुमचा पगडा मजबूत आहे. शिवसैनिकांचं म्हणणं आहे की बोरस्ते हे नाव जर असलं तर नक्कीच जी नाराजी आहे ती दूर होणार आहे.
बटन दाबा, बटन दाबा.
त्यामुळे नक्कीच कामाला देखील लागू शकतात शिवसैनिक एकंदरीत त्या जागेसाठी.
मला असं वाटतं की धनुष्यबाण हा आमचा उमेदवार आहे. उमेदवार कोणी असो, महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आणि आमचे जे लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी जे काय वचन माननीय मुख्य माननीय पंतप्रधानांना दिलं आहे पंचेचाळीस प्लसचं, हे साकार करण्याचं स्वप्न आमचं आहे आणि त्यासाठी आम्ही निश्चितपणे बांधील आहोत.
कॅमेरा हाकलपट हाकलपट्टी तुमची केली होती समस्या सुटण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असणार आणि तुम्हाला संधी दिली तर त्या संदर्भात देखील काय पुढचं पाऊल असणार आहे?
कोणकोणते विकास कामं घेऊन तुम्ही अ, नाशिकच्या जनतेसमोर जाणार आहात?
नाही, मला असं वाटतं की नाशिक शहर म्हटलं की गोदावरी येते आणि सिंहस्थ कुंभमेळा येतो. आता सिंहस्थ कुंभमेळा तोंडावर आहे, त्यामुळे सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन, कारण नाशिकची जी डेव्हलपमेंट झाली आहे या सिंहस्थासाठी जो काही निधी येतो या माध्यमातून कायम होत आला आहे. त्यामुळे नाशिकचे आउटर रिंग रोड असतील, नाशिकची नक्की डेव्हलपमेंट कुठल्या बाजूला करायची हा विषय असेल, नाशिकचा सुरत चेन्नई मार्ग आहे, समृद्धी मार्ग आहे आणि नाशिकची कनेक्टिव्हिटी आणि नाशिकमध्ये रोजगार कसा वाढेल अशा दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ओके.